हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो कालची आमच्याकडची वारी झाली, रात्रभर मस्त जागरण वगैरे आणि खूप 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 मजा केली आणि आज आम्ही निघालेलो आहोत घरी जायला. सो मध्ये वाटेतच एका शेतामध्ये हे बोरीचं झाड होतं, त्यामुळे आम्ही म्हणजे आरोहीच्या पप्पांना फार फोर्स केला आणि त्या शेतात गेलो. मस्त बोरीचं झाड होतं. सो असं खलखलखल हलवून खूप सारी बोरं जी आहेत आरोहीच्या पप्पांनी पाडली आणि आम्ही तिघंही जणं ती वेचायचं काम करत होती. आता मार्केटमधनं आणून आपण खूप सारी फळं खातो, बोरंही मिळतात, पण अशी झाडाची ताजी ताजी बोरं खाण्याची मजा ना काही वेगळीच असते खरंच. आणि त्यामुळे असं रस्त्याने बोरी दिसल्या की आम्ही गाडी थांबवतोच. आजही तसंच केलं आणि बघा खूप सारी बोरं जी आहेत आम्ही अशी वेचलीत, काही झाडांची तोडलीही. आणि तुम्हाला माहीत आहे का, म्हणजे संत्र्यांपेक्षाही जास्तीचं व्हिटॅमिन सी हे बोरात असतं आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व पण असतं. त्यामुळे बोरं खायला अजिबात विसरू नका, खूप स्वस्त असतात आणि चवीला तर खूपच छान लागतात. सो घरी आलोत, खरं सांगू का तिथनं आम्ही जेवण वगैरे करून आलो होतो, पण घरी आल्यावर पुन्हा सर्वांचं चालू झालं, भूक लागली. सो मस्त अशी चटपटीत आलूची चटणी केली मी तयार, पण तरी सर्वांचं म्हणणं होतं की आम्हाला आत्ताच जेवायचं नाही आहे, काहीतरी नाश्त्यालाच पाहिजे आणि झटपट पाहिजे. मग काय, पोह्यांशिवाय झटपट बनणारा दुसरा पर्याय काही मला सुचला नाही. सो लगेचच जे आहे मस्त असे पोहे बनवलेत आणि सोबतीला मस्त हे दही. आणि हे जे दही आहे हे माझ्या मोठ्या मामींनी मला दिलं होतं. प्रत्येकच वेळेस मामीकडे गेली ना, मामी कधीच खाली हात पाठवत नाहीत. कधी दूध दही त्या तर कधी त्यांच्या शेतात जे काही पिकलेलं असेल म्हणजे हरभरे मूंग वगैरे, सो थोडं थोडं का होईना पण ते मला देतातच. सो आज मस्त ही भरणी भरून जे आहे दही त्यांनी दिलं होतं आणि दोन दिवस झालेत आमच्याच्याने ते संपतही नाही आहे. सो आज म्हटलं मस्त आपल्या पोह्यांसोबत दही घेऊयात आणि घरच्या दह्याची चवही खूपच वेगळी असते. आता मीही घरी नेहमीच दही लावते, पण दुधामध्ये ना काहीतरी प्रमाणात ते दूधवाले पाणी मिक्स करतातच, पण घरच्या दह्यामध्ये सॉरी दुधामध्ये अजिबात पाणी मिक्स नसतं. त्यामुळे ते दही ना मस्त असं खवलेदार घट्टसर असतं आणि त्याची चवही खूपच छान आंबट गोड असते. सो चला आता मी माझे पोहे आणि दही एन्जॉय कर आणि त्यानंतर म्हणजे मला स्वयंपाकही करायचा आहे आणि भरपूर म्हणजे भरपूर कामही आहेत आणि वेळ माझ्याकडे फार कमी आहेत. गावावरनं आलेलो आहोत, सो कपडे वगैरे वगैरे खूप म्हणजे खूप पसारा आहे घरभर, पण त्याआधी मस्त चहा बनवला मी, कारण सांगितलंच की मला भरपूर कामं आहेत आणि थोडंसं जे आहे ना फ्रेशनेस हवा होता, कारण रात्रभर जागरण झालं आणि येताना ना अशी थंडीही फार भरली होती अंगात. सो आता कारणं कोणतीही असू द्यात, पण चहा मला हवा होता. एवढ्यात ना बरीच बिझी होती मी, त्यामुळे माझ्या गार्डनकडे माझं म्हणजे असं फारसं लक्ष नव्हतं. प्लांट्सला पाणी वगैरे देणं वरचेवर ह्याच गोष्टी चालू होत्या. पण आज चहा पिताना जरा निरखून बघितलं, सो खूप साऱ्या प्लांट्सला छान नवीन नवीन कोंब आलेली दिसली. आणि हे हवार्थी याचं छोटूसं प्लांट आहे, याला बघा काय मस्त तुरा आलाय आणि याला ना बिया धरतात. पण म्हणजे मी त्या बिया खूपदा प्रोपोगेट करून बघितल्या, पण ते काही मला जमलंच नाही, माहीत नाही वेळ लागतो का होतच नाहीत त्या प्रोपोगेट. सो आणि जेवढे काही स्पायडर प्लांट्स आहेत ना त्या सर्वच प्लांट्सला असे मस्त असे बर्ड्स आलेले आहेत. आणि मेहंदी तुम्हाला दाखवायचीच राहिली होती. ही मेहंदी ना बऱ्याच महिन्यांपासून माझ्याजवळ होती आणि मी काढतानाच माझ्या लक्षात येत होतं की ही रचणार नाही, कारण ब ड्राय पण खूप होती, लगेच लगेच गळून पडत होती, पण बऱ्यापैकी रचली ती. आणि माझ्या गार्डनमध्ये खूप साऱ्या प्लांट्सला मस्त असे नवीन नवीन ग्रोथ जी आहे आता पाहायला मिळत आहे. सो चला आणखी छान माझं गार्डन भरून येणार आहे. आणि तसंही मार्च फेब्रुवारी मार्च हा प्लांट्सच्या ग्रोईंगसाठी खूप छान मंथ असतो, त्यामुळे तुम्हाला आता प्लांट्स घेऊन यायचे असतील किंवा प्रोपोगेट करायचे असतील, एकाचे दोन करायचे असतील तर तुम्ही नक्कीच करू शकता. सो चला आता मस्त माझं गार्डन मी थोडंसं एन्जॉय करते आणि लगेचच जे आहे कामाला लागते, कारण आज भरपूर कामं आहेत. आणि चला आता मी लागलेली आहे कामाला. सो तुम्हाला दिसतच असेल माझ्या हातात आहे झाडू आणि मला आज करायची आहे cleaning. आणि माझ्याकडे फक्त आता एक तास आहे, कारण माझ्याकडे येणार आहेत पाहुणे आणि कॉल तसा आलेला की एका तासात जवळपास आम्ही पोहोचतोच. सो एका तासात मला माझं संपूर्ण घर जे आहे क्लीन करायचं आहे. आणि बघा म्हणजे आपलं घर नेहमी कसं क्लीन असतं आणि एखाद्या वेळेसच असं होतं की भरपूर पसारा असतो आणि नेमकं पाहुणे वगैरे तेव्हाच येतात. आणि एवढ्यात कसं आम्ही ट्रिपला गेलो, तिकडनं आल्यावरही म्हणजे मामाकडे गेले आणि असंच ना नुसतं फिरणं फिरणं चालू आहे. काल आम्ही गावी गेलोत आणि त्यामुळे काय झालं म्हणजे घरातनं बराचसा पसारा आहे आणि जवळपास पंधरा दिवस झाले असतील आता ह्या सर्व गोष्टी चालू आहेत. आणि cleaning तशी मी फारशी केलेलीच नाही, फक्त वरचेवर जे आहे चालू होती. आणि आपल्या घरी कोणी आलं ना तर आपलं घर कसं Wellcoming असावं, त्यामुळे ना मला असं म्हणजे आवडतच नाही पसारा वगैरे घरात. आणि फोन करून जर गेस्ट येणार असतील तर आपल्याकडे असतो वेळ आणि आपलं घर आपण नीटनेटकं करू शकतो. सो त्यामुळे मी ठरवलं आहे एक तास आहे ना, सो एका तासात जे आहे आपलं घर आपण छान प्रेझेंटेबल बनवूयात. आणि लगेचच जे आहे मी इथे कामाला लागली. आणि माझ्याकडे कोणीही आलं ना, जर ते फार जवळचे असतील किंवा चांगलेच ओळखीचे असतील वगैरे, तर ते सोफ्यावर बसण्याआधी स सरळ जे आहे माझ्या गार्डनमध्येच येतात. सो म्हणून मी ठरवलं की सर्वात आधी आपण गार्डनच क्लीन करूयात. आणि लगेच जे आहे मी झाडू घेतला आणि गार्डनमध्ये ना बरंच जे आहे जाळं झालं होतं तयार कोळीणीचं. सो झाडून पहिले सर्व जाळं काढलं आणि इतर प्लांट्स वगैरे तर सर्व नीटनेटकं आणि स्वच्छ होतेच, फक्त या टेबलवर तेवढा पसारा झाला होता. सो त्यामुळे तो टेबल आधी मी आवरून घेतला आणि त्यावर ना म्हणजे छोटे छोटे बरेचसे प्लांट ठेवलेले होते. आणि प्लांट्स प्लांटर्सला कसं आपण छिद्र वगैरे पाडतो खालून, सो त्यातनं थोडीफार का होईना माती त्या पाण्यासोबत वाहून येते. सो ते तो काही पसारा, ती काही माती पसरली होती, सो ते सर्व क्लीन केलं आणि तो टेबल पुन्हा एकदा छान असा ऑर्गनाईज केला. आणि बस इतकंच काम केलं मी आज गार्डनचं. तरी बघा माझं गार्डन किती सुंदर दिसत आहे. गार्डनला ना फारसा असा वेळ नाही द्यावा लाग द्यावा लागत. दररोजचे पाच पाच मिनिट जरी दिले ना तरी आपलं गार्डन नेहमी फ्रेश आणि सुंदर दिसतंच. सो थोडीफार cleaning केली आणि त्यानंतर सर्व प्लांट्सला आता मी पाणीही देत आहे, कारण जवळपास तीन दिवस झालेत मी झाडांना पाणी घातलंच नव्हतं. सो छान असं व्यवस्थित पाणी दिलं. पाणी देताना मी अगदी खालपर्यंत ना पाझरेल पाणी त्या छिद्रांमधनं बाहेर येईल इतकं पाणी देत असते. लक्षात ठेवा, पाणी देताना नेहमी म्हणजे थोडं थोडं न देता तीन चार दिवसातून द्या, पण भरपूर पाणी द्या. त्यामुळे प्लांटची ग्रोथ खूप छान होतात, कारण प्लांटचे मुळं खोलवर असतात आणि आपण वरवरच पाणी देतो, त्यामुळे ना त्यांना व्यवस्थित पाणी वगैरे मिळत नाही. सो चला आता माझं पाणी वगैरेही देऊन झालं आणि आता मी पुढच्या कामाला लागते. आणि माझ्याकडे आज जे पाहुणे येणार आहेत ना, आणि मी तिला पाहुणे पाहुणे करत आहे आणि तिने जर व्हिडिओ बघितला ना तर रागवेलच मला, कारण ती माझी फ्रेंड आहे. आणि म्हणजे मी ही cleaning वगैरे काही केली नसती ना तरीही चाललं असतं, कारण मला माहीत आहे माझ्या फ्रेंड्स मला कधीही जज करत नाही, कारण त्यांना माहीत असतं नेहमी माझं घर कसं असतं काय असतं. आणि मी ना नेहमी माझ्या सर्व फ्रेंडच्या टचमध्ये असते, त्यामुळे त्यांना बऱ्यापैकी माहीत असतं की म्हणजे माझं काय चाललं आहे किंवा मी कुठे बिझी वगैरे आहे ते, किंवा आता तर व्हिडिओज आहेत त्यामुळे त्यांना कळतंच. आणि तिलाही माहीतच होतं पंधरा दिवसापासून मी बाहेर वगैरे म्हणजे माझं चालूच आहे काही ना काही. सो तिने जज नसतं केलं, पण मला ना असं म्हणजे मनापासून वाटतं माझ्याकडे कोणीही आलं ना तर त्यांना छान फ्रेश वाटावं, आपल्या घरात म्हणजे वेळ घालवायला त्यांना आवडावं, बोर होऊ नये आणि सर्व स्वच्छ नीटनेटकं ऑर्गनाईज असलं ना तर समोरच्या व्यक्तीलाही म्हणजे थोडासा आणखी वेळ आपल्या घरात घालवावासा वाटतो.
आणि त्यासाठीच माझी ही सर्व खटाटोप चालू आहे. बघा, घर कितीही घाण असलं, कितीही पसारा असू द्या, तरी एक तास पुरेसा असतो. फक्त त्यासाठी ना थोडं नियोजन आपलं असलं पाहिजे. आता मला माहीत होतं जे काही आता पाहुणे आहेत, माझी फ्रेंड आहे, ती आली की सरळ माझ्या गार्डनमध्ये जाणार आहे. सो सर्वात आधी मी गार्डन नीटनेटकं केलं. त्यानंतर लिव्हिंग रूम काय माझी एनी टाईम स्वच्छच असते, काहीही पसारा नसतो. त्यामुळे मी लिव्हिंग रूमला म्हणजे बाजूलाच ठेवलं, कारण सर्वात शेवटी झाडू पोछा मारला की ती स्वच्छ होईल मला माहीत होतं. सो सरळ किचनकडे मी आले आणि किचनमध्ये ना भरपूर पसारा झाला होता आणि मी कॅबिनेट्समध्ये फक्त पेपरच आथरत असते. सो ते पेपर वगैरे ना म्हणजे बरेच खराब झाले होते. सो मी डिसाईड केलं की आपण पेपर वगैरे सर्व चेंज करूयात आणि या कामाला ना जास्तीत जास्त दहा मिनटं लागतात, पण तेवढूशा कामामुळे ना आपलं किचन बरंच बरंचसं जे आहे स्वच्छ दिसतं. सो मी डिसाईड केलं आणि पटकन कामाला लागले. सर्व किचन कॅबिनेट्स जे आहेत माझ्याकडे ओपनच आहे. आता मॉड्युलर नसल्यामुळे हा प्रॉब्लेम येतो. मॉड्युलर असतं तर एवढं मला क्लिनिंगचं टेन्शन आलंच नसतं, पण आता काही पर्याय नाही. सो मी पटपट सर्व भांडे बाहेर काढले, सर्व कॅबिनेट्स व्यवस्थित झाडून पुसून घेतले, पेपर आथरलेत आणि लगेच जे आहे सर्व भांडे व्यवस्थित जागेवर ठेवले. तसंच ही किचन रॅकही बरीच विस्कटलेली दिसत होती. सो तिथेही मी पेपर वगैरे चेंज करून घेतलेत. आणि त्यानंतर काउंटर टॉपवर बघा आपल्या भांडे वगैरे घासून ठेवलेले असतात किंवा बराचसा जो पसारा असतो ना त्यामुळेही आपलं घर जरा क्लटर दिसतं, पाहायला म्हणजे तितकंसं व्यवस्थित दिसत नाही. सो मी जे काही घासलेले भांडे होते ते सर्व पुन्हा रॅकमध्ये काउंटर टॉपच्या खाली वगैरे जिथे ज्यां त्यांची जागा आहे तिथे लावून घेतलेत. आणि त्यानंतर संपूर्ण काउंटर टॉप छान पाण्याने धुतला आणि अगदीच जो आहे स्वच्छ केला आणि पुसून वगैरे कोरडाही करून घेतला. बघा, आपलं काउंटर टॉप अगदी क्लीन आणि ऑर्गनाईज असलं ना आपली संपूर्ण किचन क्लीन आणि नीटनेटकी दिसते. हा माझा तरी अनुभव आहे. त्यामुळे माझा नेहमीचा प्रयत्न असतो की काउंटर टॉप नेहमी क्लीन असला पाहिजे आणि सोबतच म्हणजे क्लटर फ्रीही असला पाहिजे. आता आपल्या नेहमीच काउंटर टॉपवर भाज्यांचे गंज वगैरे किंवा पोळ्यांचा डब्बा आणि घासलेली भांडी वगैरे असतात आणि भरपूर पसारा असतो. सो त्यामुळे मी जे काही भांडे वगैरे असतात ना ते रचून घेते आणि बेसिंग नेहमी जे आहे माझं क्लीन आणि खाली असलेलं मला आवडतं. सो एक दोन जरी भांडे असले ना की लगेचच जे आहे मी घासून घेत असते आणि त्यामुळे कसं बेसिंगही क्लीन दिसतं आणि काउंटर टॉपही. बघा इथे आता माझा काउंटर टॉप पूर्णतः क्लीन झालेला आहे आणि किती स्वच्छ आणि सुंदर दिसत आहे नाही का.
आता मी ठरवलं होतं की फक्त काउंटर टॉपच क्लीन करते, पण होता माझ्याकडे जरा वेळ, कारण मी किचनसाठी वीस मिनिटाचा वेळ जो आहे ठरवला होता. सो माझ्याकडे पाच मिनटं बाकी होते. सो मी काय केलं, एक कपडा घेतला आणि फक्त जे काही म्हणजे डबे आहेत ना हे स्टीलचे, हे फक्त असं हलक्याच हाताने पुसून घेतले. कारण काय होतं स्टीलच्या डब्यांच्या बाबतीत म्हणजे हा प्रॉब्लेम होतोच की आपले ओले हात किंवा कसाही हात लागू द्या त्यावर ते उमटतात आणि छान दिसत नाहीत किंवा धूळ वगैरेही लगेच दिसून पडते. सो त्यामुळे मी पटपटपट फक्त असंच हलक्या हाताने सर्व डबे व्यवस्थित पुसून घेतलेत आणि लगेच आले बेडरूमकडे. आणि बेडरूमचं काय, आपण फक्त बेडशीट चेंज केलं ना की आपली पूर्ण बेडरूम जी आहे अगदी फ्रेश दिसते. त्यामुळे इतर गोष्टींकडे जास्त लक्ष न देता मी सरळ बेडशीट जे आहे चेंज करून घेतलं. आताही मी म्हणजे जुनंच बेडशीट अथरत आहे, म्हणजे नवीन वगैरे असं काही नाही आहे, पण धुतलेलं स्वच्छ बेडशीट असलं ना तर बेडरूमचा लुक अगदीच जो आहे चेंज होऊन जातो. आणि हे तर माझं म्हणजे मोस्ट फेवरेट बेडशीट आहे, कारण दिसायला तर सुंदर आहेच, शिवाय ना याचा कापडही खूप छान आहे. आता व्हाईट आहे पण तरीही त्यावर जे काही डाग पडतात ना लगेचच निघतात. आणि याची प्राईस फक्त तीनशे रुपये आहे, त्यामुळे हे मला जरा जास्तच आवडतं. बघा, बेड एकदाचा सेट झाला की संपूर्ण बेडरूम जी आहे अगदी ऑर्गनाईज दिसायला लागते. आणि तरी म्हणजे माझं मन काही मानवलंच नाही. सो बेडरूममध्ये जे काही दोन तीनच शो पीसेस आहेत, जास्त तर नाहीत, पण तीही ना थोडी धुळीने माखलेली मला दिसत होती. आणि ह्या गोष्टींना फक्त आपल्यालाच दिसतात बरं, इतक्या बारीक गोष्टींवर इतरांचं लक्षही जात नाही, पण ती आपल्यालाच दिसतात ना, तर ती म्हणजे मला तरी दिसले की लगेच खटकतात आणि असं वाटतं की नाही यावर नजर गेली तर. त्यामुळे घेतला कापड आणि लगेच सर्व वस्तूंवर हात फिरवून घेतला. आणि काहीही जास्त वेळ लागत नाही या सर्व गोष्टींना. पाच ते सहा मिनिटात जे आहे सर्व शो पीसेस किंवा टेबल वगैरे सर्व माझा क्लीन करून झाला, तोही अगदी व्यवस्थित. आणि खरंच बऱ्याचदा आपल्याला म्हणजे या क्लिनिंगचा वगैरे कंटाळा येतो, पण माहीत आहे का, म्हणजे ठरवलं ना पूर्ण घर क्लीन करायला एक तासही म्हणजे जास्तीचा असतो बरं का. म्हणजे एका तासाच्या आत संपूर्ण घर अगदी इझिली क्लीन होते. पण आपण नेहमी कंटाळा करतो किंवा हळूहळू कामं करतो आणि त्यामुळे काय होतं मग आपला वेळ वाढत जातो आणि मग आपल्याला आणखीनच कंटाळा येतो. पण ठरवलं ना मनाशी आणि कामं केली नी केली ना तर बघा पटपटपट जे आहे कामं होतात. आणि अगदी माझं तर संपूर्ण घर एका तासाच्या आत जे आहे पूर्ण क्लीन करून झालंही होतं. लिव्हिंग रूममध्ये काही गोष्टी असतात बघा की ज्यावरनं येणाऱ्या पाहुण्यांचं अगदी चटकन लक्ष जाते, जशी काही आपली टी व्ही किंवा टी व्हीसमोर ठेवलेलं जर काही आपण शोपीस वगैरे असतील ते, ह्या गोष्टी ना लगेच दुसऱ्यांना अट्रॅक्ट करतात आणि त्या जर धूळ वगैरे असतील ना तर मग झालं, तिथेच आपलं इम्प्रेशन डाऊन होतं. सो किचन आणि बेडरूम क्लीन केल्यानंतर आधी टी व्हीचा एरिया वगैरे सर्व क्लीन केलं आणि त्यानंतर टी टेबलही फार महत्त्वाचा असतो, कारण तिथेच आपण चहा पाणी जे काही आहे ते सर्व सर्व करत असतो. सो तोही क्लीन केला आणि सर्वात शेवटची स्टेप काय, झाडून काढलं आणि पोछा मारला. आणि पोछा मारण्यासारखं इझी काम कोणतं नसतं, पण जर मुलं घरी असली ना तर हेच काम म्हणजे फार डोकेदुखीचं ठरतं बरं का. माझ्या बाबतीत तरी होतंच असं, कारण माझं चालू असतं मग मुलांवर चिडचिड, अरे बसा एका ठिकाणी, बसा एका ठिकाणी, आणि मुलं काही ऐकायचा पत्ताच नसतो. आणि चला डेकोरेशन वगैरे तर मी काही करणार नाही आहे, जसं आहे तसंच. फक्त जे आहे मी जो आपला स्प्रे असतो ॲम्बिप्युअरचा तो सर्व घरामध्ये स्प्रेड केला आणि तेव्हाच लगेच बेल वाजली आणि माझी फ्रेंड आली. आणि त्यानंतर नागपूरलाच आमच्यासोबत ही एक फ्रेंडही होती जी पारसलाच आलेली आहे आता ट्रान्सफर होऊन, तीही आली तिला भेटायला. त्यानंतरही आम्ही बऱ्याच गप्पा मारल्या आणि संध्याकाळचा हा व्ह्यू बघा तुम्ही आकाशातला, म्हणजे असा व्ह्यू मी आजपर्यंत म्हणजे रील्समध्ये शॉर्टमध्येच बघितलेला आहे, जे पहाडी एरियात वगैरे असतात तिकडचा, आणि खूपच मनमोहक होतो सर्व. आणि माझ्या एका फ्रेंडचा कॉल आला मला, स्नेहा गॅलरीत येऊन बघ एकदा आ आकाश किती सुंदर दिसतंय ते, कारण आता तीही व्हिडिओ बघत असते आणि तिला माहीत आहे मला ह्या सर्व गोष्टी किती आवडतात ते. सो मस्त तो व्ह्यू एन्जॉय केला आणि स्वयंपाकाला लागले आणि असा काही मस्त स्वयंपाकाचा बेत होता. आज सोबत सोबत जेवणही छानच झालं, गप्पा गोष्टी करत झोपी गेलो आणि आता वाजलेले आहे सकाळचे आठ आणि माझ्यामुळे ना तिलाही गार्डनिंग चांगलीच आता आवडायला लागलेली आहे. सो तिचं म्हणणं होतं तुझ्यामुळे मला हा शौक लागला, आता तूच मला भरपूर प्लांट्स दे. सो इथे जे काही इझिली ग्रो होतात ना तेच प्लांट जे आहेत मी तिला देत आहे, कारण तिची ही बिगिनिंग आहे गार्डनिंगची. आणि सुरुवातीलाच जर प्लांट्स असे म्हणजे व्यवस्थित जगले वगैरे नाही ना मग त्यातला आपला इंटरेस्ट हळूहळू कमी होत जातो. सो त्यामुळे तिचा इंटरेस्ट असाच छान वाढावा म्हणून मी तिला सर्व जी इझिली जगतात ना ती प्लांट्स दिली. आणि चला आता व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. बाय.